मित्रांनो, हा रस्ता आपल्याला गडावर घेऊन जातो आणि काका आहेत पांडुरंग काका, ते आपल्याला गडावर वाट दाखवणार. मित्रांनो, गडावर जाताना एक आपल्याला नदी लागते, तिचं नाव आहे दावमी नदी. ती आपल्याला पार करून मग आपण तिथे जाणार. नदी मित्रांनो, नदी पार करून आल्यावर हा रस्ता गडाकडे जातो.
मुडागड महाराष्ट्रातील खूप कमी जणांना माहिती असलेला एक अपरिचित दुर्ग. कोल्हापूरहून थेट पडसाळी गावात एसटीने आल्यानंतर एखाद्या चित्रात दिसल्याप्रमाणे हे टुमदार गाव आपले स्वागत करते. पंधरा वीस घरं असलेले हे सुंदर गाव मनाला अगदी प्रसन्न करते.
मित्रांनो, हा रस्ता आपल्याला गडावर घेऊन जातो आणि काका आहेत पांडुरंग काका, ते आपल्याला गडावर वाट दाखवणार, कारण जंगल आहे ना. मित्रांनो, गडावर जाताना एक आपल्याला नदी लागते, तिचं नाव आहे दावमी नदी. ती आपल्याला पार करून मग आपण तिथे जाणार.
तुला तिथे घ्यायचा बघा.
मित्रांनो, नदी पार करून आल्यावर हा रस्ता गडाकडे जातो.
प्राचीन काळापासून कोकणातून घाटावर जाण्यासाठी अनेक घाटमार्गांचा वापर केला जात असे. या घाटमार्गाने कोकणातील बंदरात उतरणारा माल घाटावरील बाजारपेठेत जात असे.
असाच एका कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या काजिर्डा घाटाच्या रक्षणासाठी हा मुडागड बांधण्यात आला होता. हा दुर्ग कोणी बांधला हे माहीत नसले तरी सतराशे अठ्ठेचाळीसच्या पेशव्यांच्या कागदपत्रात या गडाचा उल्लेख आढळतो. पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यात तेव्हा वितुष्ट आले होते. त्यावेळी तुळाजी आंग्रे यांनी पन्हाळा प्रांतावर हल्ले केले. त्याला आळा घालण्यासाठी येसाजी आंग्रे व सावंतवाडीकर यांनी एकत्रितपणे मुडागडाला वेढा घातला आणि तो गड जिंकला.
आई, दोन तासाची चढाईनंतर हा रस्ता मंदिराकडे जातो. आणि हे बघा पठार. गडावर पाण्याची टाकी आहे आणि त्यात पाणी नाहीये. चला आपण पुढे काय मिळते बघूया.
गडावर एक मंदिर व त्यापुढे एक कोरडे पाण्याचे टाके दिसते. घनदाट जंगलातून पुढे बालेकिल्ल्यावर गेल्यानंतर एका मोठ्या तटबंदीचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. गडावर डौलाला हा भगवा पाहून इथपर्यंत आलेला सर्व थकवा निघून जातो.
यापुढे गडावरील एकमेव बुरुज आपले लक्ष वेधून घेतो. यापुढील वाटेने आपण गडाच्या शेवटच्या टोकावर पोचतो.
मुडागडावर आहे, बरोबर आहे. ही इकडची दिसते सिंधुदुर्ग, ही सह्याद्री आणि इकडची रत्नागिरी, राजापूर आणि आपण आहे आता कोल्हापूर. तीन जिल्ह्याच्या हद्दीवर मुडागड आहे.